नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. उद्यमी सखीच्या माध्यमातून शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचे शिवसेनेचे काम, आमदार महेंद्र दळवी यांचे प्रतिपादन. शिवसेना पक्षाची कार्यप्रणाली म्हणजेच सामाजिक कार्यातून समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचे काम असून हे कार्य पेणमध्ये शिवसेना महिला संघटनाच्या अंजली जोगळेकर व त्यांचे सहकारी उद्यम सखीच्या माध्यमातून गेली तीन वर्ष करीत आहेत, असे प्रतिपादन आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी पेणमध्ये केले. शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गट महिला संघटनाच्या वतीने पेणमध्ये शिवसेना व नेत्या अंजली जोगळेकर व वैभव जोगळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली तीन वर्ष दिवाळी महोत्सवानिमित्त उद्यम सखी भव्य प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात येत असून या प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार महेंद्र शेठ दळवी आणि त्यांच्या सुनबाई आदिती दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना आमदार महेंद्र दळवी म्हणाले की,
नक्की झालाय, पण आजचा उद्घाटन सोहळा आहे आणि पेणमध्ये उद्यम सखीच्या माध्यमातून तिसरं पर्व आपण साजरं करताय. आणि मग दिवाळीच्या सात आठ दिवस अगोदर ती नेहमीप्रमाणे इथल्या स्थानिक जे स्टॉल झाले किंवा छोट्या छोट्या संस्था आहेत यांना दालन उपलब्ध करून देण्यासाठी अंजलीच्या माध्यमातून खरेदी करण्याची सुरुवात झाली. याचा सर्वसामान्य माझ्या जनतेला, विशेषतः मराठमोळ्या जनतेला दिवाळीनिमित्त याचा नक्की फायदा व्हायला पाहिजे, ग्राहकांना फायदा व्हायला पाहिजे. आणि ज्याने दिवाळी येते त्याच्या मनापासून आपल्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. उद्यम सखी या नावाने खऱ्या अर्थाने कार्यरत असणाऱ्या महिला संघटना संस्थेच्या माध्यमातून पेण तालुक्यामध्ये तिसऱ्या वर्षात आज आपण या ठिकाणी उद्यम सखीचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. खरं तर पेण महिला संघटन जे सर्व पदाधिकारी विशेषतः ज्या नेतृत्व करतात आपल्या अंजलीताई आणि त्यांचे सर्व सहकारी, आजच्या कार्यक्रमाला माझी सून आदिती ज्यांनी उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं, आदरणीय आपल्या मार्गदर्शक भारतीताई ज्यांनी त्यांनी अतिशय मार्गदर्शन केलं, अशा आमच्या राऊतताई, महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे सर्व महिला पदाधिकारी, माझ्या पक्षाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, शिवसेना छोटे काही कार्यक्रम आहे पण चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे. म्हणजे मला वाटतं एक अलिबाग एवढंच प्रेम लोक पेणमध्ये माझ्यावरती करतात आणि म्हणून देणारा हात माझे पेणकडे नक्की वळतात आणि येणाऱ्या काळामध्ये ती प्रक्रिया नक्की दिसेल. आज नगरपालिकेच्या माध्यमातून निवडणूक येतात, नंतर मग स्वायत्त निवडणुका म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक येऊ घातल्या, त्यानंतर ग्रामपंचायती, लगभग दोन तीन महिने निवडणुकीचे कार्यकालाचे दिवस आहेत, आपण सज्ज व्हा असा या निमित्ताने सल्ला नक्की देईन. कारण शेवटी आपल्याला जनतेच्या सेवेसाठी आपल्याला त्या पद्धतीमध्ये उतरायचं आहे आणि खऱ्या अर्थाने जिंकून यायचं एवढं निश्चित आहे, कारण आपली लढाई जिंकण्यासाठी असते आणि त्याच्यामुळे खूप छान पद्धतीचं संघटन पेणमध्ये होत असताना मला जास्त नक्की आनंद आहे. कारण मी गेले मागच्या पाच वर्ष जिल्हाप्रमुख काम केलं, आता राजे खेळी काम करतात, पण तुषार आणि त्याचे सगळेच सहकारी असतील, अतिशय बारकाईने प्रत्येक गावात, खेडेगावातल्या प्रत्येक भागामध्ये पोचले. त्याच्यामुळे येणारा काळ आपल्यासाठी राजकीय दृष्ट्या अतिशय चांगला आहे. खरं तर भारतीताईंनी काही गोष्टी राहून गेल्या असतील मला वाटते, पण एखाद्या भव्य व्यासपीठावरती राजकीय परिभाषेचं भाषण त्यांचं ऐकलं की माणूस उठून उभा नक्की राहील असं मला वाटतं. राहुल ताईकर देखील खूप छान अभ्यास, आमचे लहूजी आहे, दादा आहेत, हे सगळे मान्यवर मंडळी आहेत. गेले कित्येक वर्ष समाजसेवेतनं राजकारण येत असताना अनेकांना साथसोबत घेऊन, बरोबर घेऊन खऱ्या अर्थाने पक्षाची प्रगती करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये भिस्त त्यांच्यावर निश्चित आहे, पक्षाचं बळ त्यांच्या पाठी निश्चित आहे. आणि म्हणून मागा सांगितल्याप्रमाणे दिवाळीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतील. मला असं वाटतं जिल्ह्यामध्ये मी आता रोह्यामध्ये फटाका वाजवला आहे, पेणमध्ये देखील वाजवण्याची इच्छा आहे, कारण आमची लोक प्रेम करणारी आहेत. राजकीयदृष्ट्या या दृष्टिकोनात आपण नक्की एंटर होऊया असं मला वाटतं. आणि शहर आणि ग्रामीण या सगळ्या गोष्टी एकत्र करून अशाच पद्धतीचे संघटनात्मक काम या उद्योग सखी आणि आपल्या संघटन पक्षाच्या माध्यमातून आपण लोकांना पोहोचूया हा सल्ला देतो. ताई, तुमचा आणि पतींचं खूप मनापासून अभिनंदन करतो. तिसरं पर्व आपण साजरं करताय आणि नीटनेटका स्टॉल धारक आहेत. माझ्या स्टॉल धारकांना मनापासून शुभेच्छा आहेत, कारण खूप लोक आपल्याकडे येतील, आकर्षित होतील आणि आपल्या ज्या ज्या वस्तू या ठिकाणी आपण ठेवल्या आहेत त्याची विक्री चांगल्या प्रमाणात होईल आणि चार पैसे आपल्याला नक्की वाढीव मिळतील आणि कुठेही लॉस होणार नाही. आणि लॉस झाला तर आम्ही नक्की तुमच्या पाठीशी उभे राहू हा सल्ला देखील देतो. पुन्हा एकदा छोटेखानी कार्यक्रमाबद्दल आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. पत्रकार देखील आभार व्यक्त मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी भारती सिंगासने यांनी आगामी काळात महेंद्र दळवी यांना मंत्रिपद मिळण्याची इच्छा व्यक्त केली. तसेच सपना राऊत यांनी महेंद्र दळवी यांच्या कार्यप्रणाली व काम करण्याच्या पद्धतीबाबत जनसामान्याला मिळालेले अभ्यासू नेतृत्व असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, शिवसेना शिंदेगट, तालुका प्रमुख तुषार मानकावळे, प्रमोद मोरे, विधानसभा संघटक राहुल पाटील, लहुशेठ पाटील, तालुका संपर्क प्रमुख यशवंत मोकल, रेखा तांडेल, भारती सिंगासने, सपना राऊत, विभाग प्रमुख नरेश शिंदे, नंदकुमार पाटील, शैलेश पाटील, विश्वनाथ शिंदे, चंद्रकांत पाटील, सुरेश कोळी, रोहन म्हात्रे, वंदना पाशीरकर, जीवन पाटील, रमेश भिकावळे, मानसी ढवळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी स्टॉलला भेट दिली व शुभेच्छा दिल्या. उद्यमी सखी हा उपक्रम दोन दिवस चालणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन अंजली जोगेकर यांनी केले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याची कीर्ती मी सांगू किती, कीर्ती मी सांगू किती, रायगड किल्ल्याची महती मी गाऊ किती, महती मी गाऊ किती. कला, क्रीडा, शौर्य, सामाजिक कार्य करणाऱ्यांचा सन्मान. मराठा मावळ्यांच्या छातीवरी देऊ शौर्य.